आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे प्रिन्सेस कटला आकार कशा पद्धतीने द्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. इथं तुम्ही पहा, शोल्डरच्या साईडने आपण गळ्याची जी उंची आहे ते टाकून घेऊया. शोल्डरच्या साईडने 2.25वर मार्किंग करून घ्यायची आहे. मग गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची 5.5 आहे, 5.5 इथं घेत आहे मी. त्याच्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने, तुम्ही इथं पाहू शकता. त्याच्यानंतर आपण आता इथं क्रॉसपट्टीचा माप टाकून घेऊयात. क्रॉसपट्टीचा माप टाकता वेळेस 3च टाकायचा आहे. क्रॉसपट्टी जी आहे ते 3ची आहे, 3चा इथं माप टाकायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने 2.5वर मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण इथं पट्टीने सरळ रेष ओढून घेऊया आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊयात. तुम्ही इथं पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीला थोडासा करवा असा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा करवा असा आकार द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. प्रिन्सेस कटला आकार देणं खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर फिटिंगच्या साईडने 3वर मार्किंग करून घ्यायचे आहे. ज्या ज्या साईडने आपण फिटिंग करतो मोंड्याच्या साईडने, त्या साईडने 3वर मार्किंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इंची टेप पकडायची आहे सरळ शोल्डरच्या साईडकडून खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर खालचा जो टक्स आहे इथं टाकायचा आहे. खालचा जो टक्स आहे 3चा टाकायचा आहे. खालचा टक्स 3चा टाकायचा. त्याच्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कटला आकार देण्यासाठी. अशा पद्धतीने खालचा जो टक्स आहे तो 3चा टाकलेला आहे. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटला आपण इथं आकार देऊन घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे. हलक्या हाताने इथं आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आणि स्टिचिंग करता वेळेस तर खूप सोपा आहे. तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपी आणि खूप सिंपल पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. त्याच्यानंतर हुकाच्या साईडने एक टक्स टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हुकाच्या साईडने टक्स टाकल्याच्या नंतर ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो. हुकाच्या साईडने 2.5चा टक्स टाकायचा आहे.
तुम्ही इथं पहा, स्टिचिंग करता वेळेस अडीचचा टक्स हुकाच्या साईडने टाकायचा आहे. मोंड्याच्या साईडने 3चा घेतलेला आहे, हुकाच्या साईडने अडीचचा घेतलेला आहे. इथं तुम्ही लक्षपूर्वक लक्षात घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. खालचा जो टक्स आहे तो 3चा घेतलेला आहे. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटला आकार दिलेला आहे. आता आपण ज्यावेळेस टक्स टाकतो त्यावेळेस आपल्याला कपडा जे आहे ते वाढून घ्यावा लागेल. ह्याच्यासाठी मी इथं तुम्हाला वाढून पण दाखवत आहे, जेणेकरून समोर चालून कपडा आपल्याला कमी पडायला नको. त्यामुळे अस्तरवरच आपण कपडा वाढून घेतला पाहिजे. असं नको व्हायला की माप व्यवस्थित घेतलेत मग कपडा कमी पडतोय, असं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण अस्तरवरच कपडा वाढून घ्यायचा आहे. 32 साईज ब्लाऊजची मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. तुम्ही इथं पहा, अस्तरवर मी कटिंग करून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही मापं टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.